आतंकवादी सालों को, पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, आतंकवाद मुर्दाबाद, आतंकवाद मुर्दाबाद.
जम्मू काश्मीर पहलगाम येथे दहशतवाद्यांनी निष्पाप हिंदूंवर गोळीबार केलेल्या भ्याड हल्ल्यामध्ये असंख्य निष्पाप पर्यटकांचा मृत्यू झाला. तसेच या घटनेमुळे देशभरात मोठ्या प्रमाणात दहशतीचे वातावरण निर्माण झाले. पाक अतिरेक्यांनी पर्यटकांवर केलेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ आज भारतीय जनता युवा मोर्चा कामठी व महिला आघाडीच्या वतीने तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. निवेदनात नमूद केले आहे की जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे बावीस एप्रिल रोजी झालेल्या भ्याड दहशतवादी हल्ल्यात भारतीय नागरिकांची झालेली हत्या या क्रूर घटनेचा निषेध नोंदवून भारत सरकारने झालेल्या घटनेचा बदला घेऊन अतिरेकी दहशतवादींना कठोर शिक्षा करावी. निवेदन देतेवेळी ग्रामीण मंडळाचे अध्यक्ष सचिन घोडमारे, ॲडव्होकेट आशिष वंजारी, माजी सभापती उमेश रडके, राजकिरण बर्वे, देवेंद्र गवते, गजानन तिरपुडे, विशाल वाटकर, प्रदीप गावंडे, सुनील मोहोड, नामदेव ठाकरे, राहुल बागडे, कृष्णा घोडे, लेवश्वरी काळे, सरिता भोयर, जया वाडीभस्मे, शुभांगी टेले, भास्कर मनारे आदी उपस्थित होते.
हे आंदोलन भारतीय जनता पार्टी ग्रामीण आणि शहर असं दोन्ही मिळून आहे आणि संपूर्ण भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते या आंदोलनात, या निवेदनात सामील आहे. हे आंदोलन जम्मू काश्मीर येथे झालेल्या पहलगाम अ, आतंकवादी हमल्याच्या निषेधार्थ हे आंदोलन आहे आणि त्याच्यावर कठोर कारवाईसाठी भारत सरकार अ, जे भारत सरकारने कठोर अ, कारवाई करावी या संदर्भात हे आंदोलन आम्ही केलेलं आहे. आणि तसंच आम्ही तिथे जे दहशतवाद्यांच्या हमल्यामध्ये अ, जे मृत्यू झालेला आहे ज्यांचा, त्या सर्वांना आम्ही श्रद्धांजली अर्पण करायला इथे एकत्र आलेलो आहे. आणि हे आंदोलन आतंकवाद विरोधात आहे आणि पाकिस्तान विरोधात आहे.